हे परमेश्वरा, का चुकलं रे माझं की माझी ओढी अशी सुनी ठेवलास? सांग परमेश्वरा सांग, माझी ओढी अशी सुनी का ठेवलास? अरे सगळ्या स्त्रीला वाटते रे आई व्हावं, अरे मला पण वाटते रे मी आई व्हावं, पण का चुकलं रे माझं की माझी ओढी अशी सुनी ठेवलास? सांग विधात्या सांग, माझी ओढी अशी सुनी का ठेवलास? सांग विधात्या सांग. बरं झालं माझी सरिता तरी माझ्या सोबतीला आहे. हवं तर सगळे दुःख मला दे रे, पण माझ्या सरिताला नेहमी हसताना ठेव रे परमेश्वरा, नेहमी हसताना ठेव. हे परमेश्वरा, का चुकलं रे माझं का? आता हे सरिता तरी कुठं गेली असेल? अजूनपर्यंत हिचा पण पत्ता लागत नाही आहे. आणि आमचे घरवाले सुद्धा अजून पत्ता नाही आहे, कुठे गेले असतील? कोणाचा? हॅलो, नाही नाही, मी त्यांची पत्नी बोलत आहे. नाही नाही, ते घरात नाही आहेत. हो हो, येतील थोड्या वेळात. बरं बरं, सांगते मी त्यांना. हो हो हो, ठीक आहे, ठीक आहे, ठेवते मी.
काय ग, काय झालं? कुणाचा फोन होता? दादा घरात नाही आहेत का?
नाही ग, ते बाहेर गेले आहेत कामानिमित्ताने.
कामानिमित्त बाहेर? आजच्या दिवशी दादाला कोणता काम आलं असेल बरं? हम्म, दादाला येऊ दे, मी त्याच्याशी आज बोलणारच नाही. आणि हो वहिनी, तू पण मध्ये पडायचं नाही हा.
मी कशाला पडू तुमच्या दोघा बहीण भावाच्या भांडणात?
नाही नाही वहिनी, तू नेहमी आमच्या भांडणात पडते, मग दादा उलट मला बोलते. आज पडायचं नाही हा.
अगं ए सरिता, असं रागवायचं नसतं, त्यांना पण खूप कामं असतात ना, येतील थोड्या वेळामध्ये.
मला त्याच्याशी बोलायचंच नाही.
अगं ये सरिता, असं का बसली ग?
मला तुझ्याशी अजिबात बोलायचं नाही आहे.
अगं नेमकं झालं तरी काय मला कळेल?
म्हटलं ना मला तुझ्याशी बोलायचं नाही म्हणून.
अगं आपल्या ताई साहेब का बरं रुसल्या?
का रुसले आहेत म्हणजे तुला माहिती आहे आज काय आहे, कोणता दिवस आहे ते?
काय आहे ग, काय आहे?
तुला माहिती नाही आज कोणता दिवस आहे ते?
आज तर नवीन वर्ष बुधवार आहे ग.
दादा मला थट्टा अजिबात नकोय.
अगं मी तुला थट्टा करत नाही आहे ग.
बरोबर आहे ना, यांना माहीतच नाही आहे आज भाऊबीज आहे ते.
अच्छा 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 अच्छा, भाऊबीज आहे ना. अगं मी तुझी मस्करी करत होतो ग, मस्करी. इकडे बघ तुझ्यासाठी काय आणलं ते. अगं बघ ना एकदा खोलून तर बघ.
वाव, किती छान आहे.
आवडली ना तुला?
हो खूप छान आहे.
खरंच?
हो दादा.
नाहीतर बदलून आणून देईन तुला.
नाही दादा, ही खूप सुंदर आहे. दादा तुम्हाला सांगू, या परमेश्वराकडे एकच मागणं आहे की माहेरची साडी म्हणून तूच मला द्यावी आणि जन्मोजन्मी तूच मला भाऊ मिळावं.
खरंच खरंच बोलताय ना? अगं वेळी झाली काय ग तू?
खरंच दादा,
मीच तुझा भाऊ आणि तूच माझी बहीण होणार.
तू दिलेली भेट खूप सुंदर आहे दादा, मला खूप आवडली.
ठीक आहे ग. अगं ए वेळे, असं वेळ लावू नको, जा. ओवाळणीला उशीर होत आहे, मला पण कामाला जायला वेळ होत.
हो दादा, आता आले. हो
जा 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 लवकर जा, मला वेळ उशीर होत. अगं ए सरिता, जरा लवकर ये ग. अगं तुझं नेहमीच असते ग असं, लवकर ये म्हटलं ना.
मालक शेतावर गेलो होतो.
अरे रिन्या तू,
हो मालक,
अरे कसं आहे आपलं शेती?
शेती काजी एकदम सुपर आहे जे. धान वगैरे व्यवस्थितच आहे.
अरे पाणी वगैरे नीट आहे ना?
हो मालक, पाणी का पाजायचे, खांड्याहून पाणी जात आहे तरी धान तर पूर्णपणे झालाय.
अरे तू कधी नीट बोलत नाही, नुसती मस्करी करत असतो.
ते जाऊ द्या नंतर नंतर. दादा तू पण बस, मला ओवाळणी करायची आहे.
बसतो ग.
मी पण ताई नाही नाही, मला पण ओवाळणी करतात.
अरे हो म्हणजे तू मला बहीण नाही मानत नाही का?
मानतो का ताई, तसं नाही.
मग बस पटकन.
बरं बाबा,
अरे ये रे रिन्या ये, बस बस. तू काय फरक आहे का रे आमच्यासाठी?
तसं नाही मालक.
माझ्या बहिणीची माया किती प्यारी, माझ्या बहिणीची माया किती न्यारी. माझ्या बहिणीची माया किती न्यारी, माझ्या बहिणीची माया किती प्यारी. माझी बहीण लाखात न्यारी न्यारी न्यारी, माझ्या बहिणीची माया किती प्यारी, माझ्या बहिणीची माया किती प्यारी.
मला तुमच्या दोघांचाही साथ पाहिजे.
अरे तू टेन्शन घेऊ नको ग, तुला जे काही हवं ना ते बोल.
अरे
तुझ्यासाठी तुझा दादा कायम तयार असेल.
हो दादा, दादा दादानं मला भेट म्हणून साडी दिली आणि तू काय आणलंस बरं?
अगं ताई, आता माझ्याकडे काय नाही ग, आता मी तर शेतावरून आलो ग. बरं ताई, मी उद्याला येताना तुला एक भारा धान आणून देईन.
अरे एक कसला रे, दोन तीन भारे दे ना बाबा.
बरं मालक, तुम्ही म्हणता तर दोन आणतो.
आपली शेती आपलं सगळं, दोन पोते दे.
बरं मालक,
जाऊ दे दादा, जाऊ दे, भोळा आहे रे तो, भोळा आहे.
तो भोळा आहे ग, भोळाच आहे.
होय
बरं मालक, मी निघतो. मला
अरे जा जा जा, ते शेतीचे काम वगैरे बघ.
जा.
दादा, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे.
अगं बोल ना, काय बोलायचंय ते?
दादा, मला मनातलं काहीतरी बोलायचं आहे.
अगं सरिता, तुला काय बोलायचंय ते बोल.
दादा, तू मला वचन दे की मी जे काही देईन मागीन ते तू मला देशील म्हणून.
अगं कसला वचन?
अरे वचन तर दे.
दिलं बाबा, वचन दिलं.
दादा, माझं रितेश नावाच्या एका मुलावर प्रेम आहे आणि मी त्याच्याशिवाय कुणाचा विचारही करू शकत नाही.
अगं हे सरिता, काय बोलतायस ते कळत आहे का तुला? अगं तू सखाराम पाटलाची बहीण आहेस, बहीण, आई नाही. अगं श्रीमंत मुलाची लाईन लावेनाची लाईन, आणि तू सखाराम पाटलाची बहीण आहे हे कळलंय ना तुला?
दादा, मला कुठलाही श्रीमंत मुलगा नकोय, मला फक्त रितेश हवाय. आणि दादा, मी रितेशवरच प्रेम करेल.
अगं हे नुसतं प्रेमानं पोट भरत नसतो, त्याच्यासाठी धन दौलत पैसा याची पण गरज असतो, आणि ते म्हणजे कर्तृत्व आहे. आणि हे बघ सरिता, यातील एखादी गोष्ट कमी असली ना, संसार कसा मोडघडीचा येतो बाई, याचं भान आहे ना तुला?
पण दादा, मी त्याला माझा पती मानलाय. शेवट मला रितेश तरी हवाय, नाहीतर माझा जीव.
अगं हे सरिता, काय बोलतोस तू? अगं संसारामध्ये जेवढा प्रेम लागतो ना, तेवढा पैसा सुद्धा लागतो.
नाही दादा, मला पैसा वगैरे काही नको, मला फक्त रितेश हवाय.
पण सरिता, अगं त्या रितेश मध्ये नेमकं असं काय आहे ग, त्याच्यावरती तू एवढा प्रेम करतोस?
दादा, माणूस जन्मताच गरीब नसतो, तो कर्तृत्वाने गरीब असतो. तो करेल काहीतरी स्वतःसाठी, काही जॉब करेल आणि माझ्याशी सुखी संसार करेल. दादा प्लीज एकदा त्याच्याशी बोलून घ्या, प्लीज दादा प्लीज.
अहो काय चाललंय तुमच्या दोघा बहीण भावाचं?
अगं गीता, हिला विचार काय झालं ते.
काय ग सरिता, काय झालं?
काही नाही वहिनी, माझं रितेश नावाच्या एका मुलावर प्रेम आहे आणि मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे.
अगं ए सरिता, अगं निदान दादाचा तरी विचार कर. अगं तुझा दादा तुला लहानाचा मोठा केला ग, तुझ्या निदान दादाचा तरी विचार कर.
नाही, मला फक्त रितेश हवाय.
काय बोलतोय की ही? निदान तिला तरी कळत आहे का? तू समजव तुझ्या ताईला.
बघ दादा, तू मला वचन दिलायस, निदान त्या वचनाचं तरी पालन कर.
अहो कसल्या वचनाची गोष्ट करत आहे ही?
अगं हिच्या वचनात कसा भांबावून गेला अगं भांबाव. बर, तुझं प्रेम रितेच आहे ना, तर मी तयार आहे.
होय.
मी तुझ्या मार्गात कधी आडावा घालणार नाही. तुझा रितेश मध्ये सुख आहे ना, तर तुझ्या सुखामध्ये आम्ही पण हळद बाळगायला तयार आहोत.
Thank you दादा, thank you, thank you.
झालं ग, झालं मनासारखं. आता चल, तुझे कॉलेजचे पेपर पण चालू आहेत ना, तुला आता अभ्यास पण करावा लागेल. चल लवकर तयारीला लाग.
काय करावं मला कळत नाही. अरे या भिकारड्याच्या रितेशची काय असं आहे? माझी ताई तिच्यावर प्रेम करतो. मी एवढा श्रीमंत सखाराम पाटील, मला लोक काय म्हणतील?
पाटील साहेब, हो पाटील साहेब.
हो तुम्ही इथं? हो या या, बसा बसा.
काय आहे पाटील साहेब? माझा रितेश एकुलता एक मुलगा आहे साहेब, पण आणि माझा रितेश पण तो लई शिकलाय साहेब, पण त्याला नोकरी कुठंच मिळाली नाही साहेब. आणि आता तो नोकरीच्या शोधात आहे साहेब.
हो तुमचा रितेश करेल कुठे नाही कुठे नोकरी. माझ्या बहिणीशी लग्न करायला तयार आहे ना तो, हेच सांगायला आलात ना तुम्ही?
बरोबर बोलले पाटील साहेब, अगदी माझ्या मनासारखं बोललंय. आम्ही गरीब माणसं, आम्ही तुमची बराबरी करू शकणार नाही साहेब. पण आता तो
ओ मी गरीब आणि श्रीमंतीचा कधीच विचार केला नाही. आणि जीवन म्हटलं तर त्यात पैस सगळ्या गोष्टी आल्यात. जीवन जगण्यासाठी काही ना काही काम धंदा करावाच लागतो. जीवन म्हटलं तर पैसा, धन दौलत, त्यात सगळ्या गोष्टी आल्यात.
खरं आहे पण तुमचं म्हणणं साहेब. माझा रितेश कुठं ना कुठं नोकरी नक्कीच करेल साहेब, नक्कीच करेल. मी म्हटलं आधी त्याला नोकरी कर, मग लग्न करायचं, पण तो ऐकलं तरी नाही साहेब.
ओ असू द्या असू द्या रामलाल, करेल तो एखादी नोकरी, आधी लगीन मग करेल तो जॉब. त्यांची इच्छाच आहे तर उडवून टाकू पुढच्या महिन्यात बार लग्नाचं.
साहेब खूप उपकार आहेत हो तुमचे
हो यात कसले उपकार आले हो.
साहेब. बरं साहेब, चला मी आता निघतो, मला घरी जावं लागेलच.
ओ रामलाल, तुम्ही असे अचानक आले आणि निघून चालल्या. अहो निदान चाय पाणी तरी घेऊन जा. हो आमच्या घरी पहिल्यांदा आला आणि तुम्ही समधी समधी सुद्धा झाले. अहो निदान चाय पाणी तरी. ओ सरिता, अगं ए सरिता, बघ कोणतरी आले आहेत.
आले.
अरे ए रिनो,
आग लागली आग,
अरे ए रिनो,
आग लागली आग.
जरा बाहेर जाऊन बघ रे बाबा, कसला तरी आवाज येतोय.
आलो जे मालक, आलो.
अरे बघ रे बाबा लवकर ये.
होय मालक, बोला मालक.
अरे जा रे बाबा, कसला तरी आवाज येतोय, जा बाहेर जाऊन बघ.
होय मालक, मी जाऊन बघतोय.
हले साहेब.
मालक, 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 आग लागली, आग आला, आग लागली मालक.
अरे तो बाहेर जाऊन ये ना बाबा, हाक लागली तो.
तसं नाही मालक, आग लागली, आग.
अरे मी म्हटलं ना बाहेर जाऊन ये म्हटलं ना.
तसं नाही मालक, आपल्या राईस मिलला आग लागली, मी स्वतः माझ्या डोळ्याने बघून आलो मालक.
पूर्णपणे बर्बाद झालोय ग, बर्बाद. आपल्या सरिता राजमिलला आग लागली.
तुझा माझा वैरा कर देवा, माझा वैरा कर देवा. दुखाचे डोंगर, दुखाचे डोंगर, दुखाचे डोंगर दाखवीसी, तुझा माझा वैरा कर देवा, तुझा माझा वैरा कर.